शहादा नगरपालिकेवर स्वच्छता कर्मचाऱ्यांचा काम बंद आंदोलन धडक मोर्चा. शहादा नगरपालिकेतील घनकचरा व्यवस्थापन विभागातील एकूण एकशे दोन महिला व पुरुष स्वच्छता कर्मचारी गेल्या दीड महिन्यापासून काम बंद आंदोलन करत असून पगार न मिळाल्याने आज त्यांनी थेट शहादा नगरपालिकेवर धडक मोर्चा काढला. या मोर्चात सहभागी कर्मचाऱ्यांनी नगराध्यक्ष अभिजित पाटील यांची भेट घेऊन आपले प्रश्न मांडले. S R green empire Nashik येथील ठेकेदार संस्थेअंतर्गत म्हणणे आहे, जवळपास एक कोटी साठ लाख रुपये इतकी थकबाकी आहे. पगार नसल्यामुळे अनेक कर्मचाऱ्यांवर कर्जाचा बोजा वाढला असून मुलांचे शिक्षण, घरभाडे आणि दैनंदिन खर्च भागवणे अशक्य झाले आहे. दरम्यान शहादा नगरपालिकेचे मुख्याधिकारी पिंजारी साहेब यांनी यावर प्रतिक्रिया देताना सांगितले की सध्या नगरपालिकेकडे पुरेसा निधी उपलब्ध नाही. निधी प्राप्त झाल्यानंतर कर्मचाऱ्यांचे पेमेंट करण्यात येईल. मात्र निधी कधी येणार आणि पगार कधी मिळणार याबाबत कोणतीही ठोस तारीख न दिल्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. स्वच्छता कर्मचाऱ्यांनी इशारा दिला आहे की लवकरात लवकर पगार मिळाला नाही तर आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल. शहराची स्वच्छता राखणाऱ्या कर्मचाऱ्यांवरच अशी परिस्थिती येणे ही गंभीर बाब असून प्रशासनाने तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिकांकडूनही होत आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
नगरपालिकेचे स्वच्छता कर्मचारी जे आहेत, ज्यांच्याकडे दैनंदिन सफाईची जबाबदारी असते, यांनी मागील काही काळापासून त्यांचे पगार झाले नसल्यामुळे काम बंद करण्याचा इशारा दिला होता. नगरपालिकेचा आर्थिक परिस्थिती सध्या बिकट असल्यामुळे बऱ्याच वेळा पगार करण्यासाठी उशीर होतो, याची जाणीव आम्ही त्यांना करून दिली आणि लवकरच त्यांचे सर्व जेवढे देयक नगरपालिकेच्या माध्यमातून बाकी आहेत ते देण्याचं आश्वासन आम्ही त्यांना देऊन पुन्हा एकदा रेग्युलर आपलं काम सुरू करण्याची त्यांना आम्ही विनंती केलेली आहे. त्या विनंतीला मान देऊन सर्व सफाई कर्मचाऱ्यांनी पुन्हा आपलं काम सुरू करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. नियमितपणे कचरा संकलन असेल किंवा त्याच्यामध्ये अजून काही सुधारण्याच्या नागरिकांच्या सूचना असतील त्या नेहमीप्रमाणे आम्ही पूर्ण करण्यास कटिबद्ध आहोत. नागरिकांनी त्या बाबतीत कुठल्याही प्रकारची चिंता करू नये हे आपल्याला या निमित्ताने सांगतो. धन्यवाद. ती संपूर्ण मुळात महाराष्ट्र राज्याची आहे. स्वच्छता विभागातले बहुतांशी देयक हे पंधरा वित्त आयोगातनं देण्याची प्रोव्हिजन आहे, परंतु मागील दोन वर्षापासून नगरपालिकेला हा निधी उपलब्ध झालेला नसल्यामुळे बराचसा जो भार आहे तो नगरपालिका निधीवर येतो आणि कर संकलन सहसा फेब्रुवारी मार्चमध्ये होत असतं, त्यामुळे नगरपालिकेच्या आर्थिक परिस्थितीवर देखील तणाव असतो, याची जाणीव वेळोवेळी संबंधित ठेकेदारांना आपण करून दिलेली आहे. लवकरच प्रशासनाकडे आम्ही जो पंधरा वित्त आयोगाचा निधी आहे ती मागण्यासाठीची विनंती करणार आहोत, केलेली आहे आणि तो निधी एकदा नगरपालिकेकडे जमा झाला तर भविष्यामध्ये अशा अडचणी निर्माण होणार नाही याची शंभर टक्के खात्री आम्हाला आहे.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.